हॅलो गायस, गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत झालाय लय मोठा पंगा. म्हणजे झालं आता काय, अं, इथं आम्ही लो मी आंघोळीला गेलो, आंघोळीवर ना आलो, कपडे बिपडे चेंज केले, डायरेक्ट गॅस गेला, गॅस गेला. मित्रांनो, आलो आहे पाणी भ- भरायला. बघा मित्रांनो, आता पाणी पाच चार तीन दोन अँड वन. नाही आलो, आलं. आवाज ते येत असेल पाण्याला. चला अजून एक बाईट करू. चांगलं आहे रे. तर ते मित्रांनो का कसले भारी कसले भारी भारी पीसेस झाल्यात. मित्रांनो, माझा भाऊ करत आहे खूप मस्ती.
दाखव.
होपफुली चांगली आहे. डिटेलिंग्स बिटेलिंग्स ऍड केल्या. नारळचं झाड खूप चांगलं आहे. ओ my. तर मित्रांनो, बघूया फर्स्ट आपण आपले स्वीट कॉर्न रेडी झाले आहे का? ऊ, हू, हू, हू. बघू शकतात, फुल काळ काळ ढग आहे गाईस. आणि हम्म. हो. एकदम गरम आहे पण एकदम टेस्ट. तर गाईस, आता आपण चाललो आहे दळण आणायला. तर मित्रांनो, आता आपण घेतलंय आपलं दळण. दळण घेऊन आपण आता बस. हॅलो गाईस, गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. आता म्हणजे आता आता म्हणजे आपलं आंघोळ झाली आहे आणि तुमच्या सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये सु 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 स्वागत. तर मित्रांनो, आता आपल्यासोबत झालंय लय मोठा पंगा. म्हणजे झालं आता काय, अं, इथं आम्ही लो मी आंघोळीला गेलो, आंघोळीवर ना आलो, कपडे बिपडे चेंज केले, डायरेक्ट गॅस गेला, गॅस गेला. आजी बसली आहे तोंड पाडून. <laughs> आजी म्हणते करायचं काय, तर आता गॅस बुक केला आहे आपण. आता गॅस येस तर थोडं म्हणजे वेट करायला लागेल, त्यावर जाऊ, थोडं फिरून बिरून येऊ. आता बघा, आज तर रविवार आहे, आज तुम्हाला एक व्लॉग आला असेल, मग येईन पुढच्या रविवारी पण ह्यो व्लॉग तुम्हाला येईन. काकांचं जरा चाललंय, आजी महाराजागत बसली आहे. येऊ चला आप्पाकडे जाऊ. क्वांटिटी क्वालिटी ओ भाई, फुल महाराजा जैसे तयार हो रहे हैं हमारे भाई. माहिती नाही बाबा. आपला टी व्ही तर आलाय, तुम्ही बघू शकता. वॉशिंग मशीन पण दाखवतो. हॅलो गाईस, आता आपण चाललोय पाणी आणायला. मित्रांनो, पाणी आणायला चाललेलो. इथं बघू शकता कॅन्ड आहे, आप्पा आहे आणि मी. आप्पा आता कामावरतून आलते आणि मस्त मग आजी म्हणले पाणी नाही आहे, पाणी आणायला. मित्रांनो, चाललोय पाणी आणाय, बघूया. पा खास रस्ता आहे. ओ इकडे ट्युशन आहे माझी गाईस, तिकडे जिकडे तुम्हाला आता दाखवलं तिकडे ट्युशन आहे माझी. मित्रांनो, आलो आहे पाणी भ- भरायला. बघा मित्रांनो, आता पाणी पाच चार तीन दोन अँड वन. नाही आलो, आलं.
आणि सरळ पाणी घुसतंय बघा. तर मित्रांनो भेटते नंतर आता. तर हॅलो गायस, आत्ता आलो होतो शाळेवरनं घरी. घरी आलो, पंधरा ऑगस्टची प्रॅक्टिस होती आज शाळेत. तर मित्रांनो आता भुट्टाला आला आहे इथं. चला जरा भुट्टा म्हणजे कणस घेऊन येऊ. कणस म्हणजे भाजलेले कणस असतात. चला म्हणजे जाऊ जरा खाली जाऊ, कणस बिनस घेऊन. मित्रांनो आत्ता आलो होतो म्हणजे इथं. तर आईस कणस आणलं होतं, बघू शकतात आमचं कणस. चला एक बाईट घेऊन तुम्हाला दाखवतो. हम्म फुल्ली फ्लफी फ्लफी दिसतंय आणि पावसाचं वातावरण जाऊन पाऊस आलाय बघा. आवाज ते येत असेल पावसाचा. चला अजून एक बाईट करू. चांगलं आहे रे
आम्हाला पण द्या भावा.
तुमचं, तुम्हाला धरा. तर मित्रांनो आप्पा गेलते गाडी सर्व्हिसिंगला. आप्पा येत होते बाजारातून. बाजारातून येताना आप्पाला दिसले खूप सारे कणस. तर आप्पांनी येताना त्यातून एवढे सारे कणस आणले आहे मित्रांनो. तर मित्रांनो या कणसांना आपण पहिलं सोलून घेऊ. सोलून घेतल्याच्या नंतर यांना स्टीम करू. स्टीम करू आणि मग यायचं म्हणजे खाऊ घेऊ. थोडं मसाला विसाला. तर मित्रांनो बघू शकता आपण सोलत आहे कणस, कडक माल आहे बघा, क्वालिटी विथ क्वांटिटी. तर मित्रांनो आता आपले कणस सोलून झाले आहे गाईस. बघू शकतात मित्रांनो कणस म्हणजे आता आपण ले सोलून झाले आहे आणि एवढं कचरा निघला गाईस. आता ह्या कचऱ्याला पहिला आपण बाहेर फेकू आणि मग भेटतो तुम्हाला. मस्त हे जे थोडेफार तुकडे बिकडे करू आणि मस्त बॉईल करू. तर मित्रांनो का कसले भारी कसले भारी भारी पीसेस झाल्यात. तर मित्रांनो भेटतो तुम्हाला आता स्टीम करताना. तर मित्रांनो आता आपण हे थोडंसं पाणी भरू, पाणी भरू आणि मस्त स्टीम करायला ठेवू. तर थोडंसं मीठ पण टाकायचं. तर मित्रांनो चला आपण पाणी स्टार्ट करू. तर मित्रांनो आता आपण ह्याच्यात कणसात पाणी टाकलंय आणि ह्याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आपल्याला. मीठ टाकून गॅसवरती ठेवायचंय. आणि मित्रांनो आज आपली फुल्ली पार्टी आहे मित्रांनो. माझा चिक्या म्हणजे चिक्या पण आलाय भाऊ माझा आणि आप्पा आहे, सगळे घरी आहे. तर मित्रांनो फर्स्ट ह्याच्यात आपण थोडंसं मीठ टाकून घेऊ. हो का, तरी थोडंसं मीठ टाका तुम्ही. आमच्याकडे जास्त कणस आहे म्हणून थोडंसं आम्ही जास्त टाकले. घ्या तुम्ही पाणी. ही रेसिपी तुमच्या नक्कीच कामी येईल. असं मी रेसिपी बनवत नाही, असंच खाण्यासाठी बनवते, पण तरी तुम्हाला म्हणतोय. फर्स्ट आता आपण आता म्हणजे गॅस पेटून घेऊ फर्स्ट आणि मग त्याच्यावरती हे ठेवू. फर्स्ट ट्राय, पहिले तर कधी पाच सहा ट्राय मध्ये व्हायचं.
तर मित्रांनो, आता आपले कॉर्न रेडी व्हायला लागेल त्याला दहा मिनटं. तेव्हा चिकन आपण दोघं काहीतरी, मी चिकन मी काहीतरी खेळतोय, आप्पा पण आहे इथं, आपण आपण तिघं काहीतरी खेळूया. तर मित्रांनो, काय खेळायचं आहे आपण जरा स्केच बीच काढत बसू. तर मित्रांनो, माझा भाऊ करताय खूप मस्ती आणि आता आपण काढूया थोडेफार ड्रॉइंग. तर मी फर्स्ट कॅमेरा कुठे सेट करतो आणि ड्रॉइंग बुक बुक बिक घेतो आणि मस्त भेटतो तुम्हाला आतासाठी. तर मित्रांनो, आता आपण चाललो आहे जरा शॉपमध्ये, म्हणजे दुकानात. आपल्याला आणायची होती पेन्सिल. जसं की आता आपण स्केच कॉम्पिटिशन करणार आहे. तर फर्स्ट जाऊया दुकानात आणि दुकानात जाऊन आपल्याला घ्यायची आहे पेन्सिल, इरेजर. चला अंकल, ती दोन पेन्सिल आहे अंकल. इथं आहे टू बिस्किट. तर मित्रांनो, फर्स्ट आपण घेऊया बिस्किट पेन्सिल आणि मग भेटतो तुम्हाला पेन्सिल घेतल्याच्या नंतर. आतासाठी तुम्हाला सर्वांना. तर मित्रांनो, आता घरी जाऊन भेटतो तुम्हाला. तर आता बाय. तर मित्रांनो, आता आपले कॉर्न तिथं हाय रेडी होतात. तर मित्रांनो, तवर आपण लय बोर झालतो, तर काहीतरी आपण जरा म्हणजे जस्ट आता काहीतरी म्हणजे ड्रॉइंग बिंग करू. तर आता ड्रॉइंग करायला आपण सगळ्यांनी पेजेस घेतले आहे. तर चला ड्रॉइंग करूया. तर मित्रांनो, आता आपली अर्धी ड्रॉइंग तर झाली आहे. तशी की बघू शकतात, मला अजून इथं ग्रास बनवायची आहे, इथं झाड बनवायचे आहे, ट्री. <laughs> जसे की आप्पाची येऊन बघू शकतात, अर्धी ड्रॉइंग कंप्लीट, अर्धी ड्रॉइंग कंप्लीट. अशी वाटते एल के जी यू के जीच्या मुलांनी बनवली आहे, पण तरी होपफुली चांगली आहे.
नीट दाखव.
डिटेलिंग्स बिटेलिंग्स ऍड केल्या. नारळचं झाड खूप चांगलं आहे. ओ my God, सस्ता पिकाचू वो देख सकते हो गाइस. एवढी बंगाल
ही कुणाची आहे? चिक्याची चिक्याची ड्रॉइंग.
<laughs> ये तो टट्टी है, ये तो टट्टी है.
माझी दाखव. नीट दिसत पण नाही.
ही पण ही पण थोडीशी चांगली आहे रेटिंग आजी. तर मित्रांनो, बघूया फर्स्ट आपण आपले स्वीट कॉर्न रेडी झाले आहे का? गाईस, झाले आहे आपले स्वीट कॉर्न रेडी आणि आपली ड्रॉइंग पण चालली आहे. तर मित्रांनो, स्वीट कॉर्न तर एकदम फुसफुसीत झाले असेल. तर मित्रांनो, भेटतो तुम्हाला ड्रॉइंग पूर्ण कंप्लीट झाल्याच्या नंतर. तर आता रेडी.
सांगितले तुला.
तर गाईस, आता बघू शकतात पाठीमागचं तुम्हाला वातावरण दाखवतो. एकदम डेंजर डोंगराचं वातावरण झालं आहे गाईस. बघू शकतात फुल काळ काळ ढग आहे गाईस आणि जिकडे बघू तिकडे पाऊस चालू होता. काल पण खूप पाऊस पडला आहे. हे बघा डोंगर आपला असा काळा चादरीने झोपून गेलाय. तर मित्रांनो आता इथं म्हणजे आम्ही लोक जरा खायला तिकडे गेलतो. तर मित्रांनो फुल असं म्हणजे सीनरी पण चांगली वाटते आणि पाऊस पण येणार आहे खूप सारा. आपल्याला आज पण डोंगरावर जरा टॅक ट्रॅकिंगसाठी जायचं आहे, कारण की आज सॅटर्डे आणि म्हणजे पण सॅटर्डेला गेलतो. जर की तो व्लॉग तुम्हाला आला असेल हो.
थांब.
तर मित्रांनो होपफुली आपली ड्रॉइंग कंप्लीट झाली आहे. बघा ही आप्पाची ड्रॉइंग आहे, ती खालची माझी ड्रॉइंग आहे आणि चिक्क्या बाईची इथं आहे. तर मित्रांनो नक्कीच सांगा आमच्या तिघांमधून तिघांमध्ये सगळ्यात जास्त ड्रॉइंग कुणाची आवडली तुम्हाला, आणि कमेंटमध्ये बेस्ट रेटिंग द्या आमच्या तिघांमधून कुणाला तरी. बघू शकता ती माझी ड्रॉइंग किती चांगली आहे आणि आप्पाची पण ड्रॉइंग चांगली आहे आणि चिक्क्याची पण ड्रॉइंग चांगली आहे. तर आता बघूया आपण आपले कणस कसे रेडी झालेत की नाही, कारण की आपण लोकांनी लय टाइमापासून टाकलेले. मित्रांनो बघा माझी ड्रॉइंग किती चांगली दिसते, सूर्य पण चांगला बनवला आहे आपण. <laughs> आणि फुल कोकणवाली वाईब आहे ही बघा.
वा मस्त. कोकणवाले वाईब बघा. आणि इकडे हे कोणती वाईब आहे? हे क्या निकाला है भाई तूने, क्या निकाला है? हा सांग कोणाचं तोंड काढले?
कुणाचं तोंड आहे हे?
<laughs> पप्पाच.
पिकाचूचं.
भाई इधर
तर मित्रांनो आता आपले म्हणजे कणस वाफलून झाले आहे फुल्ली एकदम, म्हणजे असे झाले आहे, म्हणजे चांगले असे स्मॉश फ्लफी फ्लफी टाईप झाले आहे. आता बघूया याचा टेस्ट करू. आणि तर मित्रांनो जसं की आपण आता आपले कणस काढून घेतले आहे. मित्रांनो चिकन मी टेस्ट करतो आणि मग तुम्हाला सांगतो. ठीक आहे, उचल एक. अरे उचल असं डायरेक्ट. <laughs> एकदम गरम आहे पण एकदम टेस्टी बने गाइस, एक नंबर. तर गाईस आता आपण चाललो आहे दळण आणायला. जसं की आजीने म्हणजे काल दळण ठेवलेलं आहे इथं, म्हणजे एक जवळपासच एक गिरण आहे, तर आजीने तिथं दळण ठेवलंय. आजीला विचारू किती दळण ठेवलंय, आजी किती किलो ठेवलं?
पाच किलो आहे.
हां, पाच किलो आजीने दळण ठेवलेलं, काल ठेवलेलं. मी पण गेलतो आजीसोबत, पण मी बघितलं नव्हतं कारण मी बा बाजूला थांबलेलो. तर मित्रांनो आता आपल्याला जायचं आहे तिथं दळण, म्हणजे आपलं दळण. तर मित्रांनो आता आपण घेतलं आहे आपलं दळण. दळण घेऊन आपण आता बसत आहे आपल्या रिक्षामध्ये आणि आपलं टोटल प्राईस झाला होता तीस रुपये, तीस पाच किलो दळण होतं. तर मित्रांनो आता बसतो मी आपल्या रिक्षामध्ये, कारण की भुरभुर पाऊस येत आहे. तर मित्रांनो बघूया आपण काय म्हणजे आजीने जेवाय बनवलं आहे. फर्स्ट ऑफ ऑल आजीने इथं बन म्हणून घेतलं आहे पीठ, पीठ म्हणून घेतलं आहे. इथं आहे वरण, वरण तर इकडे भात आणि आपली फर्स्ट ऑफ ऑल एवढी आवडती भाजी. मी श- इथं आहे, इथं ए, इथे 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 रे शेफू. तुम्ही तर आपला भाऊ आहे इथं. आणि आता आपण म्हणजे शॅपू खायची आहे बाबा. जेवण करून भेटतो तुम्हाला, तर भेटतो नंतर. आता बाय.